Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
प्रेमात प्रियकराने धोका दिल्याने तरुणीने घराच्या गच्चीवरून उडी मारून आत्महत्या केली. तरुणीच्या आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी तरुणाविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावली उमाजी दिंडोरे व 19, राहणार कृष्णा कॉलनी, जुळे सोलापूर असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव आहे. याबाबत उमाजी दगडू दिंडोरे वय 46 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दिनेश शंकर सिंग, राहणार परदेशी कमलानगर, सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनेश हा एक कॉलेजमध्ये लायब्ररियन म्हणून काम करतो. त्याने सावली ही डिसेंबर 2024 पासून लग्नाचे आमिष दाखवून तिच्यासोबत प्रेमसंबंध ठेवले, परंतु दिनेश याने सावली हीस धोका दिला आणि दुसऱ्या मुलीबरोबर प्रेमसंबंध करून तिच्याशी लग्न करण्याचे ठरवले. त्याबाबत सावलीने दिनेश यास विचारणा केली असता त्याने तिला शिवीगाळ करून यापुढे मला जर फोन केलास तर बघ, माझ्या घरी आलीस तर बघ असे म्हणून धमकी दिली. सावलीबरोबर दिनेश याने लग्नास नकार दिल्याने सावलीच्या मनावर परिणाम झाला. यातून ती मानसिक तणावाखाली वावरत होती. प्रेमसंबंधात आलेल्या धोक्यामुळे सावलीने घराच्या गच्चीवरून उडी मारून आत्महत्या केली. सावलीच्या आत्महत्येस दिनेश परदेशी हाच कारणीभूत असल्याप्रकरणी तसेच ॲट्रॉसिटी कायद्यानुसार विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर अधिक तपास करत आहेत.